Audio Jungle. Audio Jungle.
श्री पांडूरंग विद्यामंदिर विद्यालयात एक धागा सैनिकांसाठी उपक्रमाचे आयोजन. शिरूर तालुक्यातील श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथील श्री पांडुरंग विद्यामंदिर विद्यालयात एक धागा सैनिकांसाठी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री पांडुरंग विद्यामंदिर विद्यालयाचे मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ यांनी ही माहिती महाराष्ट्र न्यूजला दिली. श्री पांडुरंग विद्यामंदिर विठ्ठलवाडी या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी एक धागा सैनिकांसाठी या उपक्रमाअंतर्गत संकलित केलेल्या राख्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी समारंभपूर्वक माजी सैनिक परशुराम गवारे, गुलाबराव गवारे यांच्याकडे मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ यांनी सुपूर्द केल्या. उपक्रमशील शिक्षक प्रवीण कुमार जगताप, प्रभाकर चांदुगुडे, अरुण शिंदे, विशाल कुंभार, संगीता लंघे, योगिता हरगुडे मान्यवर यावेळी उपस्थित होते. विद्यालयाच्या माध्यमातून सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी विद्यार्थिनी विभाग प्रमुख प्रवीण कुमार जगताप व कॅप्टन लोभाजी आल्हाट यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 8 वर्षांपासून एक धागा सैनिकांसाठी हा उपक्रम राबविला जात असून यावर्षी विद्यार्थिनींनी सुमारे 500 राख्या संकलित करून मराठा बटालियन बेडगाव आणि भारत चीन सरहद्दीवर सिक्कीम या ठिकाणी स्पीड पोस्टाने पाठवल्या. राज्यातील विविध प्रशासकीय अधिकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व विविध खात्याचे मंत्री यांनाही आमच्या विद्यालयातील विद्यार्थिनींनी राख्या पाठवल्या आहेत, असे विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री भाऊसाहेब वाघ यांनी महाराष्ट्र न्यूजला सांगितले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.